तुमच्यापेक्षा जास्त आहे आमचं जे बक्षीस आहे ते समोर बसलेत मग त्याची किंमत होऊ शकते का सांगा बरं कसा वाटला तुम्हाला ट्रेलर असत सुंदर पोरं कशी वाटत तो आगे आगे ता गे ता गे आता मग एक गेम खेळूया आपण ज्याच्यामध्ये मला हे सांगायचं की सिद्धार्थ म्हणजे मगाशी जे झालं की निरागस आणि भाबडा वगैरे हो काहीतरी तर लहानपणी सिद्धार्थ कसा होता लहानपणी लहानपणी सिद्धार्थ असाच होता गोळा भाबडा निष्पा जसा आता आहे तसा हो oh, हो oh, हो oh, अगदी असाच होता आणि तेव्हाही मुलींमध्ये लोकप्रिय वगैरे म्हणजे <laughs> सगळं ते हा म्हणजे सिद्धार्थ एक तर लहान असताना खूप गोरा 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 म्हणजे गुलाबी oh. गोरा आणि याचा छान तब्येतीत होता तर तेव्हा मला मुली विचारायच्या छोट्या छोट्या अशा एक चौदा पंधरा वर्षाच्या काकू मी हात लावून बघू का <laughs> याहून चांगलं रोस्ट झालंच नसतं नाही आता मी जिम्माच्या निमित्ताने फिरत होतो ना कुठे कुठे तर <laughs> बायकांपेक्षा सिद्धार्थला बॉडीगार्ड जास्त लागत होते <laughs> ते तेच येता हात लावून बघू का तेच आहे ते <laughs> <laughs> एका फंक्शनला तर एक बाई ओरडला सुद्धा ए शांत बसा नाही तर सिद्धार्थला सोडी नांगावर सिद्धार्थचं घरातलं लहानपणीच टोपण नाव काय सिद्धार्थ जन्म झाला ना तेव्हा टीव्ही वर गोट्या ही सिरियल सुरू त्यामुळे सिद्धार्थ आजोबाजी त्याला तेच मिळायचे <laughs> गोट्या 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 <laughs> सिनेमात त्याच कॅरेक्टर पप्पू असं आहे मी एकदा लिहिलंही होत्या पण मी म्हंटल नको आपलाच सिनेमा ट्रोल होऊ शकतो पप्पू पण काय वाटतय आता आत्ता या गोट्याच जे काही झालंय ते बघून काय वाटतय असाच पहिल्यापासन खोडकर हे आहे पण आता आतापर्यंतची त्याची जी कारकीर्द आहे ती खूप अभिमानास्पद आहे जे मिळवलंय ते त्यांनी स्वतःच्या जीवावर मिळवलेलं आहे आणि मला अभिमान आहे की मिलालीची पेंडीस त्याला का जोरदार टाळ्या सिद्धार्थसाठी आता वाघाची आहे असतो म्हणजे आमच्या भाषेत म्हणजे ना मध्येच तो असतो आपल्यात मध्येच तो, आप तो नसतो आपल्यात तर हे काय लहानपणापासून असं असतो नसतो लहानपणापासून आणि चिडतो खूप चिडला की चिडला तो जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत असतो त्याची आता मी म्हणतो एखाद्या फॅमिलीमध्ये वा, बरीच आवडतात त्याच्याबरोबर खेळत असायचे आणि त्याच्याकडून कुणी आउट झालं तर पटकन बॅट टाकून परती यायचा मग मला ते काही कळायचंच नाही म्हणून तो वर का आलास तर तो सांगायचा आता खूप मोठं भांडण होणार आहे तू का नाही थांबलास हे नाही बाबा मला खूप भीती वाटते म्हणून तो पटकन पट्टन म्हणजे वरती न यायचं हे इकडे काय का तो ना काही का करणार त्याच्याशी असं काही नसतं देणं म्हणून पण तो तेवढा झाला की त्याला कळायचं की प्रसंग वदन बघू तो पटकन तिथून सटकायचा तो आता सटकत नाही आम्हाला सटकावं लागतं <laughs> बर एक या शूटच्या दरम्यान ना काकू एक त्याचा एक वेगळा स्वभाव आम्हाला बघायला मिळाला तो असा आहे की घाम आला की तो वेगळा माणूस आहे जेव्हा तो एसी मध्ये आहे फॅन समोर आहे तेव्हा तो छान माणूस आहे एकदम बिलकुल एक पण घाम आला की तो वेगळा माणूस आहे मग माझे असिस्टंट सुद्धा इथे आहेत त्यांनी ते भोगलेलं सुद्धा आहे तर हे घाम येणं हे लहानपणापासून आहे का त्याला घाम येत येत नव्हता आता आता मुंबईत आल्यापासून असताना त्याला प्रॉब्लेम नाही आपण सगळे तेव्हा का नाही भेटलो त्याला लहानपणा पिता काय आहे आपल्या आयुष्यात पण कस वाटत आम्याबद्दल आता म्हणजे एकतर अभिमानच आहे मला त्याची आई म्हणून जेव्हा जेव्हा माझी ओळख करून दिले जाते तेव्हा खरंच मी असं वाटते की अशा मुलाला मी जन्माला घाल म्हणून माझ्या साथ या सगळ्याचे छोटे छोटे व्हिडिओ नंतर मला द्या त्या पोरांना पाठवायला जरा आता अत्यंत सासू माझी ढासू आणि अत्यंत प्रेमळ ही आहे ही स्वतः आहे प्रेमळ आहे गरीब काय आहे पण लेख ही अशी होईल असं अपेक्षित होत म्हणजे अशी म्हणजे जगात दारा दा स्वतःचा किंवा नव्हती लहानपणी कशी होती बनवणी पण अशी सगळीकडे काय वगैरे असं करायचं आपल्या दोघांनाच माहिती आहे पण शेती अशी सगळ्यांना ओरडणारी वगैरे असली तरी तुझ्याकडनं घेतलेला एक गुण आहे की अत्यंत प्रेमळ आहे नाही रे हा प्रकार तिच्यात होताच म्हणजे मला कधीही तिची कधी काळजी वाटली नाही किंवा तिच्याविषयी मला असं अरे बापरे आता हिचं पुढे का आहे असं मला कधीच वाटलं नाही कारण ती तेवढीच खमकी आहे म्हणजे कोणाशी किती कस काय वागायचं हे तिला जास्त yeah. माहिती म्हणजे मला सुद्धा कधी कधी काही गोष्टी तिच्याकडनं शिकाव्या लागल्या yeah. म्हणजे मी आई असून सुद्धा कुणाशी किती गम ना असं वगैरे सुद्धा ती मला सांगते तू कशाला गेलीस yeah. हे सुद्धा मी ऐकले असं म्हणजे ती तिच्याकडचे तो एक गुण तो जो काही आहे तो खूप चांगला आहे पण बारा वर्षापूर्वी एक माणूस तुमच्या आयुष्यातला हो आणि ज्यामुळे ती नाव किनाऱ्याला लागली आमचा हेमंत सुद्धा खूप चांगला की तो तिला इतकं समजून घेतो की ती जर चिडली तर पहिलं हो कळलं वगैरे अशा पद्धतीनं जे बोललं जात आणि त्यामुळे ती सगळं विसरून पुन्हा पहिल्यापासून कामाला सुरुवात करते ते सगळं डे म्हणजे तिला खूप चांगला समजून घेणारा इतका चांगला नवरा मिळणं खूप ओक्यात असावं लागत बाकी कुठलीही क्लिप नाही दिली तरी ही क्लिपी लागेल आयुष्यभर जावई असून नाही म्हणजे अगदी खरोखर हा जरी माझा जावई झाला नसेल तरी सुद्धा मी हेच बोलले असे आणि आता काय वाटतंय क्षिती जोग निर्माती चौथा सिनेमा फर्स्ट क्लास दाबडे मला खूपच अभिमान वाटतोय की मी म्हणजे माझी मुलगी ह्या पद्धतीत इतक्या वरच्या लेवलला जाईल की म्हणजे ती प्रोड्युसर होईल ती डिरेक्टर होतीये ती प्रोड्युसर होतीये ती इतक्या मोठ्या प्रमाणात तिच्या म्हणजे मी आता काय सांगू हो, मला बोलता सुद्धा येत नाहीये अर्थी कि मला माहिती नव्हतं ती एवढी प्रोड्युसर वगैरे आम्ही असं मला कधी वाटलं नव्हतं तिला होती कारण ती लहान असल्यापासून कुठलं काय कसं केलं पाहिजे होत हे असं का केलं तसं का केलं सुद्धा प्रश्न विचारायची म्हणजे तिच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत या पद्धतीतल्या म्हणजे असं होत की एकदा एका नाटकात एका म्हणजे तेव्हा ती अगदी तिसरी चौथी ती मुलगी होती आणि ती त्या रिहर्सलला आली होती आणि त्या नाटकाची रिहर्सल जेव्हा चालली होती तेव्हा अ हिरोनी हिरॉईनला असं उचलून घेतलं होतं आणि बेडवर ठेवलं होतं तर त्याच्यावरती तिने हे काढलं होतं मग तिने अजून चपला का नाही काढल्या म्हणजे तिच्या चपला घालून ती बेडवर गेली हे तिसरी ती मुलगी सांगते म्हणजे तिचं किती लक्ष आहे कसं रिटेल आहे हे मी तेव्हापासून आलेलं आणि अशा कित्येक गोष्टी आहेत की तिला जर कुठल्याही नेलं कुठल्या पिक्चर तिने बघितलं हे असं का झालं असं का नाही केलंय आणि हे ती सांगायची त्यामुळे तो हे तिच्यात आहे पण आता प्रोड्युसरच झाले त्यामुळे मी काही बोलू शकत नाही ना बाई मला पुढे तिच्याकडनं का मिळेल की नाही पण निवड एक कलाकारच आहे ना, ना।, <laughs> तीबड़, कलाकार ना। त्यामुळे मी जरा तेवढं सांभाळलं पाहिजे की बापरे म्हणजे मी प्रोड्युसर बद्दल असं बोलणं डिरेक्टर बद्दल असं बोलणं मग मला काम मिळात की नाही याची मला भीती आहे ना मला माहिती नाच काय वाक्य होतं स्टोरी टाकली होती इंस्टाग्राम ला इज्जत काढीन पण जेवायला वाढीन ते वाक्य हो पण आहे आहे पण ते विचार आहेच वा आहे आहे